हो, या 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 या, द्या बॅग द्या माझ्याकडे, या बसा.
लय ऊन होतं बघा जावाय बापू बाहेर. ते नाही हो जावाय बापू, एवढं का वाळायचा? जेवाय बिवाय घालता का नाही तुम्हाला?
आता तुमचीच पोरगी, तुम्हीच सांगा तिला.
थांबा जरा, बघते तिच्याकडे चांगलंच. लय आगाऊ झाला कार्टी.
अगं आई, तू कधी आलीस?
आत्ता झालं नव्ह का? अचानक कसं काय येणं केलीस?
अचानकच आलं, तुला भेटायला आलं ग. बरे आहेस ना तू?
मी एकदम मस्त आहे बघ.
काय काम करत बसल्यास? ती सासू तुझी नुसता आराम करायला तिथं. लाव की कामाला तिला.
अगं सगळं काम मलाच लावत्या. आजपासून ना सगळं काम मी सासूलाच लावणार.
तिला लावायचं. आणि ते ना ते नुसतंच बसतं बी, काय काम करत नाही काय नवरा तुझा? लाव की कामाला, खाऊन खाऊन गप्प्याच्या गप्प्या झाला नुसता.
कुठलं काय?
हा हा,
त्याला पण कामाला लाव, तिला पण लाव सासूला.
इन बाई, काय पाहिजे काय? चहा ठेवू काय जरा?
चहा नको, मस्त की जेवायला आमरस करा, आमरस पुरी. आणि ते ना बाई, तुम्ही कशाला कामं करतायचा? तिला लावत जावं की माझ्या लेकीला कामं. उगाच करत बसायचं काम, कसलं झालं वाळायचं सगळं.
होय हो, तुमची लेक कामच करत नाही. आजपासून तुम्ही सांगितलंय तसंच करतो, तिलाच कामाला लावतो.
अब तू गया बेटा.
झालं का आता आग लावून? झालं का आता? नाही नाही नाही, झालं का आता आग लावून?